ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं डोलखांब परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचं वाटप. कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं शहापूर तालुक्यातील डोलखांब परिवारातील कळभोंडे ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी समाजातील मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन व आधार देण्याच्या उद्देशानं कपिल पाटील फाउंडेशन माध्यमातून शैक्षणिक साहित्य, वह्या व खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, भाजप सोशल मीडिया शहापूर तालुका अध्यक्ष अतुल भोईर, कळभोंडे ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ जया वाघ, चंद्रकांत धुपारी, राजू भाला, रघु भाला यांच्या हस्ते आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचं वाटप करण्यात आलं. तसेच मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या गावातील नागरिकांना माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना दिली आहे. कपिल पाटील फाउंडेशनकडून आदिवासी कुटुंबातील मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊ मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य फुललंय.